हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील संतोष पवार या कामगार तलाठ्याची दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी तलाठी कार्यालयात निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ राहुरी येथील महसूल व कामगार तलाठी संघटनेच्या वतीनं एक दिवसीय काम बंद आंदोलन करून प्रशासनाला निवेदन देण्यात आले. नायब तहसीलदार संध्या दळवी व औटी रावसाहेब यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील अडगाव इथं तलाठी संतोष देवराव पवार हे कार्यालयात काम करत होते. यावेळी त्यांचा चाकू भोसकून निर्घृण खून करण्यात आला. महाराष्ट्रासारख्या राज्यात अशा प्रकारे एखाद्या सरकारी कर्मचाऱ्यासोबत खुनाची घटना घडल्याचा प्रकार अत्यंत भ्याड, निंदनीय व घृणास्पद असून यामध्ये आरोपीची मानसिक विकृती दिसून येते. या घटनेचा महाराष्ट्र राज्य तलाठी संवेदनशील व दुःखद भावनेनं निषेध व्यक्त करतो. केवळ आपल्या कुटुंबातील शेतजमीन नातेवाईक कोणाला तरी हाताशी धरून परस्पर त्यांच्या नावावर करून घेतील काय, अशा संशयावरून आरोपीनं तलाठी संतोष देवराव पवार यांचा खून केल्याचं मिळालेल्या माहितीवरून कळते. परंतु चुकीच्या बातम्या पसरवल्याने यामध्ये विनाकारण तलाठी संवर्गाला बदनाम केलं जात आहे, ही बाब खेदजनक आहे. यामधील खुलासा आपल्या स्तरावरून व्हावा हे देखील अपेक्षित आहे. या घटनेमुळे मयत तलाठी संतोष पवार यांचे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं असून केवळ संशयामुळे त्यांचा कोणताही दोष नसताना आरोपीच्या चुकीच्या मानसिकतेमुळे त्यांना आपला जीव गमवावा लागला. या घटनेमुळे संपूर्ण राज्यातील तलाठीच नव्हे तर संपूर्ण सरकारी कर्मचारी यांचे खच्चीकरण झाले असून कर्मचारी यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला. या घटनेचा महाराष्ट्र राज्य तलाठी संघटना व शाखा राहुरी यांच्या वतीनं अतिशय तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येत आहे. तसेच आरोपीला जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हावी या दृष्टीनं पोलीस प्रशासन व शासनाकडून प्रयत्न व्हावे. मयत तलाठी यांच्या पश्चात दोन लहान मुले, पत्नी, आई वडील, दोन भाऊ व बहीण असा परिवार असून केवळ मयता तलाठी हे सर्वात मोठे कर्ते असल्याने त्यांच्या कुटुंबियास किमान 50 लाख रुपये विशेष तात्काळ मदत शासनाने त्वरित जाहीर करावी. भविष्यात त्यांचे कुटुंबियांना उदरनिर्वाहासाठी त्यांच्या वारसांना अनुकंपाखाली शासकीय सेवेत समाविष्ट करून घ्यावे. राज्यात IPC कलम 353 अजामीनपात्र करण्यात यावे, जेणेकरून अशा घटना घडू नयेत. तसेच काही कायदे अस्तित्वात आणून कर्मचाऱ्यांना सुरक्षा देणे याबाबत गांभीर्यानं विचार व्हावा व संरक्षण मिळावे. राज्यातील तलाठी व संपूर्ण कर्मचारी वर्गांच्या भावना विचारात घेऊन योग्य ते संरक्षण देण्यात यावे व अशा घटना भविष्यात घडू नये म्हणून हे प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून आरोपीस अत्यंत कडक शिक्षा देण्यात यावी, असं निवेदनात म्हटलंय.
काल दिनांक 28/8/2024 रोजी मौजे आडगाव, रणजित, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या ठिकाणी संतोष देवराव पवार हे तलाठी म्हणून कार्यरत होते. त्यांच्यावर दुपारच्या वेळी 11:30च्या आसपास एका शेतकऱ्यानं म्हणजे आपली जमीन एक व्यक्ती परस्पर नावावर करून घेतो की काय या संशयाच्या भोवऱ्यातून त्यानं अचानक तलाठी यांच्या कार्यालयामध्ये येऊन त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला केला आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. ह्या घटनेच्या अनुषंगाने सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या जीवितास धोका आणि त्यांच्याशी जनतेकडून होत असलेली अनेकदा अवहेलना ह्या सगळ्याच्या अनुषंगानं तलाठी संघटना व महसूल संघटना यांच्या वतीनं ह्या घटनेचा निषेध करतो. तसेच सर्व आरोपींना तात्काळ अटक होऊन त्यांना फास्टट्रॅकद्वारे लवकरात लवकर शिक्षा मिळावी, तसेच त्याच्या कुटुंबियांना शासकीय मदत मिळावी यासाठी आमच्या संघटनेच्या वतीने पाठपुरावा सुरू आहे. धन्यवाद.
काल हिंगोली तालुक्यातील आमचे तलाठी बांधव यांच्यावर आहे ना संशयातून, कारण फक्त माझी जमीन परस्पर दुसऱ्याच्या नावावर करून देतील या संशयावरून एका व्यक्तीने डोळ्यात मिरची पूड टाकून त्या बांधवाचा चाकूने भोसकून खूनच केलेला आहे. याचा सगळे आम्ही महसूल संघटना आणि तलाठी संघटना याचा निषेध करत आहोत आणि त्याच्यासाठी आम्ही हा एक दिवसाचा एक लाक्षणिक संप करत आहोत आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा, त्यांच्या कुटुंबियांना शासनाकडून आर्थिक मदत मिळावी आणि त्यांना त्यांच्या ह्या कुटुंबियांना सरकारी वकील मिळून त्यांच्याकडून त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा व्हावी अशीच आमची सगळ्यांची विनंती आहे.
निवेदनावर सुनील हुडे, वसंत वाघ, संजय वाघ, नितीन अहिरे, रवींद्र बाचकर, सुनील चित्ते, तेजल सोनवणे, गणेश चौथे, अंबादास आर्ले, शरद गीते, नीरज पुजारी, तुषार काळे, अभिजित शिरगावकर, संजय आडोळे आदींच्या सह्या आहेत. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.